एकाकीन रमते म्हणून गुरु शिष्याचा खेळ प्रगटला. उत्पत्ती स्थिती लयाचा हा खेळ मांडून प्रेम भोगणं याच्यासाठी त्याने हा विश्वाची निर्मिती. नरयोनी मुक्तिदायिनी करू नको हानी. प्रेमळ हो, आपण प्रेमतरंगमध्ये पाहिलं की आपल्या सर्वांना हा जो मानवदेह मिळाला तो कर्मसमतेमुळे मिळाला. म्हणजे ज्या वेळेला अनेक जन्मामध्ये म्हणजे 84 लक्ष ज्या योनी आहेत त्याच्यामध्ये विवेक त्यासाठी दिला का? त्यासाठी नाही दिला. तर ही नरयोनी केवळ आणि केवळ मुक्ती देणारं एकमेव योनी आहे. आणि म्हणून या नरजन्माचं हित त्यातच आहे की तू मोक्षप्राप्ती करून घे. आणि म्हणून हा मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी तुला काय केलं पाहिजे? स्मर मना सद्गुरुनाथ. आता याच्यासाठी PANT महाराजांनी ह्या पदाची जी तीन कडवी आहेत त्या तीन कडव्यामध्ये पहिल्या कडव्या चांगलं नोकरी धंदे, घर, गाडी, घोडे, बंगले आणि मग जावं आणि उतार वयात काय वेळ शक्य झालं तर परमार्थ साधण्याचा प्रयत्न करावा. परंतु हा जो प्रपंच आहे तो प्रपंच हाच मुळात खोटा आहे, म्हणजे भ्रांतिमय आहे, मिथ्या आहे. आणि आपण काय करतो सगळे त्याच्या विषय गरळ पाजितो साचा. असं का बरं सांगावं? कारण हा जो काळ आहे तो काळ या जीवाच्या मागे जन्माला आल्यापासून मागे लागलेला आहे आणि तो काळ तुझ्यावरती कधी घाला करेल याचा काहीही नियम नाही. आपण जर आपल्या आजूबाजूचे जर जन्ममरणाची जर कथा ऐकल्या, जो काळ आहे तो काळ साक्षात धन्वंतरीला सुद्धा चुकवलं नाही त्याने, इतका तो भयंकर आहे. मग तुम्हा आम्हा सामान्य माणसांची त्याच्यापुढे काय व्यथा बरं? महाकाळ दुर्धर व्याळ, व्याळ म्हणजे अजगर, दुर्धर म्हणजे ज्या काळाला पकडता येत नाही, ज्याच्यावरती ताबा मिळवता येत नाही, असा तो काळ. काळ देहासी आला खाऊ, काळ घडू घडी गिळू पाहतो वांचू कैशा परी. असा हा काळ घडोघडी तुम्हा आम्हाला गिळण्यासाठी टपलेला आहे, परंतु आम्हाला अज्ञानामुळं हे कळत नाही. आणि तो काळ तसंच विषय विरळ, विषय म्हणजे विषयामध्ये सुद्धा बघा प्रेमळ विष आहे आणि तो विषयरूपी विष प्राशून केल्यानंतर ते आपला घात करण्यासाठी प्रचंड यातना सोसाव्या लागतात. आणि तिथून बाहेर आल्यानंतर आता बाबा मुक्त झालो असं वाटायच्या आधीच आपल्याला ते यातना आपण विसरून जातो. इतका मायेचा प्रभाव आपल्यावरती जन्म घेतल्यानंतर पडतो आणि त्या यातना आपण विसरून जातो. खरं तर त्या माता गर्भी सुद्धा दुःख भारी. आणि तिथून बाहेर आल्यानंतर गांजितो काळ वैरी, तिथून बाहेर आल्यानंतर काळ हा धुवून आपल्या पाठीमागे लागतो. आणि म्हणून याच्यापासून सुटका करण्यासाठी सद्गुरूचं स्मरण करावं. कारण मायेचा एवढा पगडा पडलेला असतो, विषयांचा एवढा पगडा पडलेला असतो, अज्ञानाचा अंधकार एवढा असतो की आपल्याला ह्या त्रिविध ताप हे कशामुळे होतात याचं सुद्धा भान नसतं.
शरीरामुळे होणारे त्रास, दैवांमुळे होणारे त्रास, नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे त्रास, या सर्व त्रासातून जीव हा थकून जातो. आणि पाहता संसार दुःखाचा सागर, त्याचबरोबर विषय हे सुद्धा त्रास घोर अनिवार्य आहेत. आणि एवढंच कमी म्हणून काय, या संसाररूपी भवसागरामध्ये. आणि म्हणून अत्यंत आर्ततेने PANT महाराज तुम्हा आम्हाला सांगतात की याचसाठीच तू काय कर, निशिदिनी आत्मचिंतनी दत्त करी दत्त गुरु भजन, आणि भजन करून हा काळ तू सार. आता सद्गुरूचं भजन सुद्धा PANT महाराजांनी अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. सद्गुरूचं भजन म्हणजे काय करायचं आहे, निशिदिनी आत्मचिंतन करायचं आहे की मी कोण आहे, देव कोण आहे, माझा जन्म कशासाठी झाला, माझा आजपर्यंत जे आयुष्य गेलं त्यात माझं खरंच कर्तृत्व काय आहे, आणि ते करता करता तू काळसार, म्हणजे मग तुझा हा संसार जो दुःखाचा सागर आहे तो आनंदाचा सागर होईल. आणि म्हणून PANT महाराज सांगतात, स्मर मना स्मर मना.
स्मर मना सद्गुरुनाथ शुद्धावधूत.